मी परतूर मतदारसंघात गेल्या 20 वर्षापासून, 15 वर्षापासून त्या ठिकाणी काँग्रेस पक्षाचं निष्ठेनं त्या ठिकाणी काम करीत आहे. 2009 ते 14मध्ये मी अपक्ष निवडून आलो होतो. 14 ते 19मध्ये माझा पराभव 4000 मतांनी झाला होता. 19मध्ये मोदी लाटेमध्ये त्या ठिकाणी मोदीजीची सभा झाल्यानंतर मी त्या ठिकाणी मला 85,000 मतं पडले होते. ह्यावेळेस माझा काँग्रेस पक्षावर त्या ठिकाणी तिकिटासाठी मागणी आहे और निश्चित मला खात्री आहे की त्या ठिकाणी पक्षाकडून मला उमेदवारी मिळेल आणि ह्यावेळेस 100% त्या ठिकाणी सीट चांगल्या प्रचंड मताने काढू, एवढं मला आत्मविश्वास आहे.
कल्याण काळे साहेब निवडून आलेले आहे. जालना मतदारसंघात वातावरण कसं आहे आपल्या जिल्ह्यामध्ये?
यस, एकदम बेस्ट आहे. कल्याणराव काळे एकदम जबरदस्त व्यक्ती आहेत. त्या ठिकाणी त्यांच्या व्यक्तिमत्वावर बी मतं चांगली पडली आणि एक चांगली लढत त्यांनी दिली आणि निश्चित त्यांच्यामुळं आज मतदार जिल्ह्याचा चांगला, माझा मतदारसंघ परतूर आहे, तो परभणीमध्ये येतो, पण कल्याण काळेसाठी आम्ही सतत या जालना जिल्ह्यातच होतो.
चालेल.
इसमें लेता हूँ.
काळे साहेब.
सर,
आपका फोटो ले लो, फोटो ले लो, निकाल देना आप.
अरे यार, ये
एक मिनिट बोला.
फोटो निकाल लो एक बार.
कृपा बहुत है, ज्यादा है, मैं जानता हूँ. उधर देखो.
काय साहेब?
बुके दो ना, बुके.
बाजूला कर सगळ्याला.
थोडं माग.
बाजूला कर सगळ्याला. येस, बाजूला तिकडून जायचं रस्ता.